नमस्कार, मी सचिन वाराळ, श्रीमत शिक्षण व ग्रामीण विकास संस्थेचा संस्थापक. श्रीमत शिक्षण व ग्रामीण विकास संस्था स्थापन करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे मी गेल्या 10 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना संगणकीय शिक्षण असेल, आर्थिक साक्षरता असेल, विविध प्रकारच्या शैक्षणिक उपक्रमांमध्ये आजपर्यंत मी सहभाग नोंदवला आहे. प्रामुख्याने विदर्भामध्ये व महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शहरी भागातील विद्यार्थ्यांपेक्षा पिछाडीवर दिसत आलेला आहे. का तर त्याला भौतिक सुविधा व शहरामध्ये मिळत असलेल्या प्रत्येक गोष्टीची कमतरता ही त्याला ग्रामीण भागामध्ये वेळोवेळी भासू लागली. ही कमतरता भरून काढण्यासाठी थोडंसं संशोधन करणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही ग्रामीण भागामध्ये संशोधन करण्याचा विचार केला. संशोधन करत असताना आम्ही एक शाळा ही डेव्हलपमेंटसाठी घेतली. डेव्हलपमेंटसाठी घेत असताना मॅनेजमेंट, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या चारही बाजूंचा विचार करून आम्ही एक समज नावाचा उपक्रम तयार केला, ज्यामध्ये विद्यार्थ्याला शिक्षणाविषयी गोडी, त्याचबरोबर क्राऊड मॅनेजमेंट, संशोधनात्मक वृत्ती, त्याच्यानंतर नार्कोटिक्स, त्याचबरोबर व्यसनाधीनता या प्रत्येक गोष्टीचं शिक्षण विद्यार्थ्याला त्या समज उपक्रमाअंतर्गत स्थापन केलेल्या स्वाध्ययन केंद्रामधून विद्यार्थ्यांना देण्याचा मानस आम्ही सुरू केला. त्यासाठी ग्रामीण भागातील 5 गावांमध्ये आम्ही प्रायोगिक तत्वावरती सेंटर सुरू केले, त्याला आम्ही स्वाध्ययन केंद्र असं नाव दिलं. स्वाध्ययन केंद्रामध्ये पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवात्मक अध्यापन पद्धतीवर जास्त भर दिला जातो. मुलांना अध्यापनामधून प्रायोगिक अनुभव कसे मिळतील यावरती जास्त भर दिला जातो. त्याच्यामधून विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी व शाळेविषयी आपुलकी ही निर्माण होते. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातील असो वा शहरी भागातील असो, या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी आम्ही गेल्या 3 वर्षापासून राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करत आहोत. यावर्षी नव्या जोमाने, नव्या उत्साहाने व नव्या ऊर्जेने राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन केलेले आहे. यावर्षी बुलढाणा, अकोला व वाशिम या तिन्ही जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आतापर्यंत या परीक्षेमध्ये झालेला आहे. याचबरोबर आमचे समन्वयक या तिन्ही जिल्ह्यामधील, जसे की बुलढाणा, अकोला आणि वाशिम या तिन्ही जिल्ह्यांमधील प्रत्येक तालुक्यातील शाळेपर्यंत पोहोचत आहेत आणि तेथील विद्यार्थ्यांना या scholarship, या शिष्यवृत्ती परीक्षेविषयी अवेअरनेस देत आहेत. या परीक्षेमध्ये सहभागी होण्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना आवाहन करीत आहे. इयत्ता दुसरीपासून तर इयत्ता दहावीपर्यंत सर्व विद्यार्थी या परीक्षेमध्ये ऑफलाईन व ऑनलाईन या दोन्ही प्रक्रियेद्वारे सहभागी होऊ शकतात. ऑनलाईन कशा पद्धतीने या परीक्षेमध्ये सहभागी होता येईल त्याचा व्हिडिओ आम्ही लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर या परीक्षेसाठी असणारा जो अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, त्यासाठी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून जे काही व्हिडिओ असतील, जे या परीक्षेसाठी पूरक असतील, असे सर्व व्हिडिओ आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी आम्ही प्रकाशित करत राहू.
हे शैक्षणिक व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही लवकरात लवकरात लवकरच अपलोड करून शेअर करू. व्हिडिओ आम्ही नियमित प्रसिद्ध करीतच राहू. धन्यवाद.